19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती निमित्त सुंदर भाषण लिहून घ्या. चला तर मग सुरू करूया. नमस्कार आणि शुभ सकाळ. आजचा दिवस शौर्य, पराक्रम आणि स्वाभिमानाचा दिवस आहे, कारण आज आपण शिवजयंती साजरी करत आहोत. सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन. जिथे संकटे मोठी तिथे शिवराय उभे राहतात. शत्रूंच्या मनात भीती, मावळ्यांच्या मनात अभिमान आणतात. शिवाजी महाराज हे केवळ एक राजा नव्हते, तर ते जनतेचे रक्षणकर्ते, कुशल प्रशासक आणि धर्मनिरपेक्षतेचे प्रतीक होते. त्यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्याची संकल्पना साकार झाली आणि अन्यायाविरुद्ध लढण्याचे बळ मिळाले. तलवारीच्या पातीवर इतिहास घडविला. मराठ्यांच्या रक्ताने स्वराज्य फुलविला. शिवरायांनी शिस्तबद्ध सेना, गनिमी कावा आणि किल्ल्यांची भक्कम रणनीती यांचा उपयोग करून स्वराज्य घडवले. त्यांच्या कर्तृत्वानेच आपण आज स्वाभिमानाने उभे आहोत. आजच्या शिवजयंतीला आपण त्यांच्या शिकवणीवर चालण्याचा संकल्प करूया आणि समाजासाठी चांगले कार्य करूया. स्वराज्य हा आमचा श्वास आहे, शिवराय आमच्या हृदयाचा ध्यास आहे. जय भवानी, जय शिवाजी. एवढे बोलून दोन शब्द संपवतो. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.